आई तुझं देऊळ अशा देवीचा उदो उदो करणाऱ्या कोळीगीतांमधून कोपरीतील धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी श्री अंबे मातेचा जागर करण्यात आला. सायंकाळी डॉक्टर जे बी भोर यांच्या हस्ते देवीची सागर संगीत महाआरती करण्यात आली. याप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे, शिवसेना कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, परिवहन सदस्य प्रकाश कोटवानी इत्यादींसह शिवसेना पदाधिकारी आणि भाविक उपस्थित होते. तर व्यासपीठावर माजी महापौर शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के, महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. अठरा एप्रिलपर्यंत सलग नऊ दिवस नवकुंडात्मक सहस्त्रचंडी महायाग सुरू असून भाविकांसाठी दररोज भंडारा सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सव साजरा होतोय. देवीची आकर्षक नयनरम्य देखावा, देवीची विलोभनीय मूर्ती पाहण्यासाठी आणि देवीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भाविकांचा ओघ सुरू असतो. या उत्सवातील सांस्कृतिक मेजवानीचं तिसरं पुष्प पूर्वांग एंटरटेनमेंट प्रस्तुत दर्या सारंग परंपरा आगरी कोळ्यांची हा देवीचा उदो उदो करणारा कार्यक्रम भक्तिभावपूर्ण वातावरणात पार पडला. आई तुझं देऊळ फेम महाराष्ट्राचा लाडका गायक योगेश आग्रवकर आणि त्याच्या सहकाऱ्यांनी पारंपरिक तसंच भक्तिपूर्ण आगरी कोळी गीतं गाऊन श्री अंबे मातेचा जागर केला. रसिक प्रेक्षकांच्या फरमाईशीनुसार कलाकारांनी गीतं सादर केली. प्रत्येक क्षणागणिक रसिकांच्या टाळ्या आणि जल्लोषानं नवरात्र उत्सवातील भावरस जागृत झाला होता. किंबहुना या मैफलीनं उपस्थित कोळी बांधव रसिकांच्या मनाचा ठाव घेत होते. यावेळेला अफलातून रॉक संगीताच्या तालावर सादर केलेल्या कोळी गीतांवर केवळ तरुणाईच नव्हे तर समस्त महिला वर्ग आणि चिमुकल्यांनी गाण्याच्या ठेक्यावर मंडपातच फेर धरला होता.